अंबाजोगाई नगरपरिषदेची निवडणूकचं वारं सध्या सुरू आहे. नगराध्यक्षपद हे खुल्या प्रवर्गासाठी आरक्षित झाले असून आज अंबाजोगाई शहरातील 15 एकूण वार्डातील नगरसेवकांचे आरक्षणही आज जाहीर झाले. मुद्दा तो आज नाही, मुद्दा आजचा असा आहे की अंबाजोगाई नगरपरिषदेच्या प्रशासनाने स्वच्छता, शहरातील स्वच्छता करण्यासाठी एका खाजगी कंत्राटदाराला हे काम दिले आहे. या खाजगी कंत्राटदाराच्या मार्फत कंत्राटी सफाई कर्मचारी लावण्यात आले आहेत. या सफाई कामगारांचा गेली 4 महिन्यापासून पगार नाही. गेली 2 ते 3 वर्षापासून, 2, 2.5, 3 वर्षापासून त्यांचा PF कपात नाही. यापूर्वी अंबेजोगाईला माजी आमदार बच्चू कडू आले होते. त्यांनी नगरपरिषदेच्या CO यांना फोन करून या सफाई कामगारांच्या पगारी संदर्भात व PF संदर्भात त्यांची चर्चा झाली. 8 दिवसात हा प्रश्न सोडवण्याचे त्यांनी आश्वासन दिले. मात्र अद्यापही या सफाई कामगारांच्या जर 4-4 महिने पगारी होत नसतील तर त्या कामगारांनी खायचे काय? एवढी त्यांच्यात कुवत जर असती, 4-4 महिने जरी पगार नाही झाल्या तरी त्यांना कोणी जर देणार असते तर मग सफाईचे एवढे घाणीचे काम त्यांनी कशासाठी केले असते? हा विचार जो संबंधित कंत्राटदार आहे तो कंत्राटदार का करत नाही? तो सफाईचे कंत्राट घेणारा तो कंत्राटदार समोर का येत नाही? हा सर्वात मूळ प्रश्न आहे. सफाई कामगारांच्या संदर्भात यापूर्वी अनेक वेळा व बैठका, निवेदने, शिष्टमंडळ झाली. मात्र त्यावेळी या मुद्द्यावर राजकारण होत असल्याची चर्चा झाली. मात्र आज गेली 4 महिन्यापासून या सफाई कामगाराचा पगार नाही. या संदर्भात कोणीही बोलायला तयार नाही. सफाई कामगारांची संदर्भात साधं निवेदन द्यायला कोणी तयार नाही. सफाई कामगार अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये आज त्यांना कोणी किराणा माल उधार देत नाही, कोणी उधार पैसे देत नाही. या कामगारांनी खायचे कसे? त्यांचा कुटुंबाचा उदरनिर्वाह चालवायचा कसा? या कंत्राटदारांनी तातडीने, या कंत्राटदाराला नगरपरिषद प्रशासनाने आमच्या माहितीनुसार काही दिवसापूर्वी लाखो रुपयांचा धनादेशही दिला. मग हा धनादेश घेऊन कंत्राटदार गायब का आहे? या कंत्राटदारांनी तातडीने अंबेजोगाई नगरपरिषदेच्या सफाई विभागामध्ये सफाईचे काम करणारे कंत्राटदार कर्मचारी यांचा पगार कंत्राटदारांनी केला पाहिजे. या संदर्भात आत्ता सध्या सर्वच राजकीय पक्ष आपापले निवडणुकीचे आडाखे बांधण्यात व्यस्त आहेत. आम्हाला त्या मुद्द्याशी घेणे देणे नाही. मात्र जे अंबाजोगाई शहराचा आरोग्य सांभाळण्यासाठी आपलं जीव धोक्यात घालून जे कंत्राटी कर्मचारी काम करतात, त्यांना जर 4-4 महिने पगार नसेल तर त्यांनी करायचं काय, कोणाकडे मागायचे? आम्हाला असे वाटते, अंबाजोगाई नगरपरिषदेच्या सीओ तथा प्रशासक प्रियंका टोंगे मॅडम यांनी संबंधित कंत्राटदाराला तंबी देऊन या कर्मचाऱ्यांचे पगार तातडीने करावयास आदेशित करावे. बघूया काय भूमिका घेतात ते.